हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये मी सारिका आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज इथं आपण खूपच सुंदर, सोपी आणि पटकन होणारी अशी ब्लाऊज डिझाईन पाहणार आहोत. तर इथं बघा, मी ब्लाऊजचा बॅक पार्ट कट करून घेतलेला आहे आणि ही आहे कमरपट्टी. तर अस्तरची कमरपट्टी ही आपण काढून घेतलेली आहे आणि हा आहे आपला पीस. तर पहिल्यांदा आपण गळ्याचा आकार काढून घेऊया. तर इथं मी पहिल्यांदा गोल आकार गळ्याचा काढला होता, पण याची डिझाईन चेंज झाल्यामुळे इथं मी आता एक नवीनच डिझाईन करणार आहे. ती पण एकदम सोपी, पटकन होणारी आणि खूपच सुंदर युनिक अशी ही डिझाईन आहे. तुम्ही बघाल तर नक्की बनवाल, इतकी सोपी आहे बघा. तर पहिल्यांदा मी सव्वा दोन इंच इतकी गळा रुंदी घेतलेली आहे आणि आपला डीप नेक आहे त्यामुळे तीन इंच इतकी खालील रुंदी ठेवलेली आहे मी आणि गळा उंची आहे साडेनऊ. तर साडेनऊ इंच इतका गळा उंची आहे आणि आता आपण गळ्याला आकार देऊन घेऊयात बघा. तर चौकोनी गळ्याच्या आकारामध्ये आपली ही डिझाईन होणार आहे, पण एकदम वेगळी अशी हटके डिझाईन असणार आहे बघा ही. तर पहिल्यांदा आपण अशा पद्धतीनं चौकोनी गळा ड्रॉ करून घेऊयात आणि आता आपल्याला पहिल्यांदा खालून खालून अडीच इंच इतकी मार्किंग करून घ्यायचं आहे बघा अशा पद्धतीनं आणि गळ्याचा एक वेगळाच आकार देऊन घ्यायचा आहे बघा. तर चौकोनी गळ्यामध्ये एकदम वेगळी डिझाईन आपण आज बनवणार आहोत. जेव्हा डिझाईन पूर्ण होते तेव्हा ही डिझाईन खूपच सुंदर दिसते बघा आणि ब्लाऊज घातल्यानंतरही या डिझाईनचा लुक खूपच सुंदर असा येतो. तर आपण डेली वेअर यूजसाठी ज्या साड्या असतात त्या किंवा काठपदरच्या साडीच्या ब्लाऊजवरही ही डिझाईन खूपच सुंदर दिसते बघा. एकदम पसरट गळ्यामध्ये डीप नेकमध्ये आपल्याला ही डिझाईन तयार होते. तर ह्या डिझाईनचं फिनिशिंग ही खूपच सुंदर येतं. तर बघू शकता आपण आता गळा कट करून घेतलेला आहे आणि आता आपण तो आपल्या जे ब्लाऊज पीस आहे त्यावरती आपण अटॅच करून घ्यायचा आहे. तर उलट सुलट पद्धतीनं इथं मी गळ्याचा आकार पहिल्यांदा आपल्याला अस्तरचा स्टिच करून घ्यायचा आहे बघा. तर पहिल्यांदा सुळसुळीत कापड असल्यामुळे आपल्याला लावून घ्यायला लागणार आहेत पिना. तर त्यासाठी मी गळ्याच्या बाजूने पिना लावून घेत आहे बघा. फक्त काहीच मिनिटात म्हणजे दहा ते पंधरा मिनिटात आपली ही डिझाईन कंप्लीट होते आणि ब्लाऊजला लुकही खूपच सुंदर येतो बघा. तर आता पिना लावून झालेले आहेत. तर आता आपण नेहमी जशी टीप घेतो गळ्याला तर स्टँडर्ड टीप घेऊन आपल्याला गळा शिवून घ्यायचा आहे बघा.
एकदम व्यवस्थित अशी टीप मारायची आहे आणि जिथे आपले आपण डिझाईनसाठी टोक बाहेर काढलेलं आहे तर तिथं व्यवस्थित असं टोक आपल्याला सुई कापडामध्ये ठेवून आपल्याला टोक करून घ्यायचा आहे बघा. आणि बाकीचा गळ्याचा आकार आहे तसा स्टिच करून घ्यायचा आहे. जिथे गोल आकार आहेत राऊंड तिथं पण आपल्याला गोल आकारामध्ये टीप घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीनं आपला गळा स्टिच करून झालेला आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे तर पिना काढून घ्यायचे आहेत आणि जे राहिलेले एक्स्ट्राचं जे कापड आहे फॅब्रिक ते कट करून घ्यायचं आहे अस्तरच्या आकारानुसार. तर बघा इथं मी जे एक्स्ट्राचं कापड आहे ते मी कट करून घेत आहे आणि त्यानंतर आपल्याला छोटे छोटे गळ्याला कट देऊन घ्यायचे आहेत. म्हणजे आपला अस्तर आतल्या बाजूला टाकून आपल्याला वरून एक गळ्याला दापटीप घेता येईल बघा अशा पद्धतीनं. जिथं आपण बाहेर बा बारीकसं टोक काढलेलं आहे तिथंही न चुकता आपल्याला एक छोटासा कट द्यायचा आहे, जेणेकरून तो तोट टोकदार बाहेर भाग बाहेर चांगला फिनिशिंगसाठी येईल. तर बघा आता आपल्याला वरून एक दापटीप देऊन घ्यायची आहे. गळ्याचा आकार अजिबात आपल्याला बिघडू द्यायचा नाही आहे आणि जिथं आपल्याला डिझाईन केलेलं आहे म्हणजे जिथे बारीकसं टोक आपण डिझाईनमध्ये केले होतं तर ते एखाद्या पेनने किंवा जर आपल्याकडे हे असेल टोकदार एखादी वस्तू असेल तर त्यांनी आपल्याला ते टोक बाहेर काढून घ्यायचं आहे आणि त्यावरून व्यवस्थित दापटीप घे देऊन घ्यायची आहे बघा. आता दुसऱ्या बाजूलाही आपण तीच पद्धत करायची आहे, म्हणजे पेननी किंवा एखाद्या टोकदार भागाने आपल्याला तो भाग व्यवस्थित त्याचं टोक आपल्याला बाहेर काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं बघा आपलं अस्तरही गळ्याला जॉईंट झालेलं आहे आणि दापटीपही देऊन झालेली आहे बघा. तर आता आपले राहिलेले जे तीन भाग आहेत तर ते तिन्ही बाजूंना आपल्याला टीप देऊन घ्यायची आहे बघा. तर गळ्याचा आकार तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि एकसारखा गळ्याचा आकार आलेला आहे. खूपच नाजूक, सोपी आणि एकदम सुंदर दिसणारी अशी ही डिझाईन आहे. तुम्हीही नक्की ट्राय करा. हा ब्लाऊज घातल्यानंतर डिझाईन एकदम साधी आहे पण घातल्यानंतर ब्लाऊज ही डिझाईन खूपच सुंदर दिसते बघा. तर मी दुसऱ्याही बाजूला टिप्पा देऊन घेत आहे आणि टिप्पा देऊन झाल्यानंतर आता आपल्याला करायचं आहे एक्स्ट्राचं कापड कट.
तर तेही आपण करून घेऊयात आता. एकदम सोप्या पद्धतीनं हे गळा हा गळ्याचा आकार होतो बघा. पटकन होणारी, सुटसुटीत आणि सुंदर दिसणारी अशी ही डिझाईन आहे आणि खूप नाजूक ही अशी आहे डिझाईन. डीप नेकमध्ये हा गळा खूपच सुंदर दिसतो बघा. तर आता आपल्याला करून घ्यायचे आहेत पाठीमागचे टक्स. टक्ससाठी मी असं हातानेच मार्किंग करून घेत आहे आणि ते टक्स देऊन घ्यायचे आहेत आणि मग आपल्याला लावायची आहे कमरपट्टी. तर टक्स बघा मी देऊन घेत आहे. गळा जास्त मोठा असल्यामुळे मी कमीत कमी दोनच इंचाचे टक्स देऊन घेत आहे बघा इथं. आणि आता आपला आपल्याला लावायची आहे कमरपट्टी. तर कमरपट्टी उलटी करून आपल्याला त्यावरती एक दाबटीप देऊन घ्यायची आहे आणि कमरपट्टी आतल्या दुमडून आपल्याला वरून एक टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे आपली कमरपट्टी ही रेडी होईल बघा स्टिच करून. तर आता तुम्ही बघू शकता आपला गळ्याचा आकार हा किती सुंदर असा आलेला आहे एकसारखा. तर पुढच्या डिझाईनसाठी आपल्याला नॉट करून घ्यावे लागणार आहेत. जे आपण तिरक्या कापडामध्ये पट्ट्या काढून नॉट करतो त्याप्रमाणेच आपल्याला दोन नॉट करून घ्यायचे आहेत बघा, म्हणजे बारीकसा गोट आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीनं तो दोऱ्याने मी उलटा करून घेत आहे बघा. सुई आणि दोऱ्याच्या मदतीनं आपला हा गोट एकदम बारीक करून घ्यायचा आहे, जास्त मोठा असा करायचा नाही आहे, कारण आपली ही डिझाईन एकदम नाजूक होण्यासाठी आपल्याला एकदम बारीकसा गोट करून घ्यायचा आहे. जर तुम्ही इथं नाडी लावू शकत नसशीला तर जर तुमचा गोल्डन कलरचं कॉम्बिनेशन असेल किंवा इतर कलरचं तर तुम्ही नॉट आपले तयार मिळतात दुकानामध्ये, तर तेही लावू शकता, त्यांनीही खूपच असं चांगला लुक येतो बघा ब्लाऊजला. तर मी इथं कापड आपलं जास्त सुळसुळीत होतं त्यासाठी मी त्याच कापडाचा गोट तयार केलेला आहे बघा. अशा पद्धतीनं डोरी तयार केलेली आहे. तर तीच डोरी आपण आता इथं ब्लाऊजला लावून घेणार आहोत. तर दुसरीही मी डोरी तयार करून घेत आहे बघा. तर आपल्याला ह्या ब्लाऊजसाठी दोन डोऱ्या लागणार आहेत. तर ही दुसरी पण डोरी आपल्याला किंवा नॉट त्याचप्रमाणे तयार करून घ्यायची आहे.
जर परफेक्ट दोरी कशी बनवायची याची जर तुम्हाला पद्धत माहिती नसेल तर मी डिस्क्रि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, तर तिथून तुम्ही परफेक्ट दोरी कशी तयार करायची एकदम कटिंगपासून ते शिवणपर्यंत आणि उलटी करेपर्यंत तो व्हिडिओ तुमच्याशी मी शेअर करीन. तर इथं बघा मी जिथं आपली डिझाईन आपण केली होती तर तिथं आपल्याला हे नॉट लावून घ्यायचे आहेत क्रॉसमध्ये. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं मी हातावरतीच लावून घेत आहे, जेणेकरून ते एकदम मजबूत बसतील. तर दोन्हीही नॉट आपल्याला क्रॉसमध्ये ब्लाऊजला लावून घ्यायचे आहेत आणि न चुकता गाठ मारून एकदम लॉक करून टाकायचं आहे बघा. तर अशा पद्धतीनं मी दुसरी दुसऱ्या बाजूलाही लावून घेते बघा. तर आता दुसरा क्रॉस म्हणजे दुसरी जी नॉट आहे ती पण आपण इथं लावून घेऊयात. आणि लॉट not लावताना आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की थोडे लूज असे नॉट आपल्याला सोडायचे आहेत, एकदम टाईट लावून घ्यायचे नाही आहेत, कारण आपण जेव्हा ब्लाऊज घालतो तेव्हा गळा जास्त पसरला जातो, त्यासाठी जास्त टाईटमध्ये नॉट लावून घ्यायचे नाही आहेत बघा. ब्लाऊज घातल्यानंतर ते जास्त तट तटल्यासारखं किंवा ओढल्यासारखा ब्लाऊज होतो पाठीमागच्या बाजूला, यासाठी थोडं लूजमध्येच आपल्याला नॉट लावून घ्यायचे आहेत, तरच तो घातल्यानंतर फिनिशिंगला एकदम व्यवस्थित येतो बघा, नाहीतर तो गळा ओढल्यासारखा मागच्या बाजूला दिसतो. तर त्यासाठी तुम्ही बघू शकता एकदम मी लूजमध्ये नॉट लावून घेतलेले आहेत. आणि आता आपलं जे शेवटचा टोक आहे तर ते पण आपण जॉईंट करून घ्यायचं आहे. आणि एक्स्ट्राचं जे राहिलेले नॉट वगैरे धागेदोरे असतील तर तेही आपल्याला कट करून काढायचे आहेत. तर इथं बघू शकता आपली किती सुंदर अशी डिझाईन झालेली आहे, ती पण कमीत कमी वेळेत. तर आजची ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. खूपच सुंदर आणि युनिक अशी ही डिझाईन आहे. ब्लाऊज घातल्यानंतर ह्या ब्लाऊजचा लुक खूपच सुंदर येतो बघा. तर डीप नेकमध्ये आपण हा ब्लाऊज रेडी केलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.